नवऱ्याने काम सांगितलं पण काय करत तेच कळत नाही. हे पाईप तिकडं कुठं लावायला लावलंय? घ्यायचं घ्यायला. उचलायचं आला पाईप. कच उचलायचं आता. घ्या तिकडं. कुठं गेला नवरा काय माहिती आहे. कुठून घ्यायचं?
ए, काय इटी दांडू खेळते काय? तुला सांगितलं कळत नाही का? पाईप जोडाय सांगितलं.
मग काय करायला लागले? पण मला कळलंच नव्हतं. फक्त मला वाटलं तिकडून आणून इकडं काहीतरी करायचं.
खायचं कळत का तुला? हा होय, बापान शिकेल ना काम करायचं रानातलं काही.
ओ माझ्या बापावर जाऊ नका बरं. मग तुम्हाला कळत नाही तुम्ही येऊन करायचं.
आता मी मोटर चालू करायला गेलो, तू सांगितलं ना पाईप जोडून घे म्हणून.
हा मग आणलाय ना, तुम्ही जोडा.
जा घरी घेऊन तू या.
माझ्या घरी नेऊन काय करू?
जरा डोक्यात मंद आहे का जरा तू?
का हो, तुम्हाला काय बोललं तरी मला का ओरडत असताय? तुम्हाला करता येत नाही का?
अरे मग तुला नुसतं पाईपच जोडा सांगितलं होता ना, मग तेवढं पण
हा मग आणत होते ना.
अरे आणत होता का तिकडे पाणी खाली गेल्या आणायची होती का रे तू? सगळं मीच करायचं.
मला कळलंच नाही तुम्ही काय म्हणलो.
मग तुला काय कळत नेमकं?
कुठं काय कळतंय?
हा मी तेच सांगतो ना, तुला डोक्यात जरा कमीच आहे.
सगळं तुम्ही प्रत्येक गोष्टीत मला कमी काढा जाऊ नका बरं का.
जे आहे ते बोलावंच लागतंय माणसाला.
काय बोलावं लागतंय हो? सारखं मागं लागत आहेत. तुम्हाला करता येत नाही का? मीच करा म्हणून नियम आहे का?
नाही, तू घरी बस निसते घराला राखान. हा रानातलं एक काम सांगितलं तू याच्यानं होत नाही.
हा, जे येतं ते करते की, जे येत नाही ते का करू?
तू डोक्यातच पाईप घालीन तू या, जास्त बोलू नको.
मग तुम्ही भांडणं करायला लागलात का?
तुला काय चेष्टा वाटते का रे?
का तुम्हाला सकाळ सकाळ भांडणं करू वाटायला लागलेत?
गप बस ना जरा आता. हा या तुझी काय चुकी नाही, तुझ्या आईबापाची चुकी आहे सगळी.
तुम्ही आई बापावर जाऊ नका बरं का.
तू जास्त बोलू नको बरं का.
हा. प्रत्येक वेळेस आई बापावर जाता, तुम्हाला व्यवस्थित सांगता येत नाही.
ओ.
ऐ, अरे काय चाललंय? मारतो काय तिला?
अहो नाही, पाईप धरला तो वर.
काय पाईप धरला होता? अरे तुमचं कालवा तिथपर्यंत ऐकू येतोय पार.
अहो हे तोंडच बंद ठेवी ना.
अरे तोंडच पण ठेवी ना म्हणजे म्हणून मारायचं असतंय का?
सांगतो समजून जरा.
समजून सांगत होता. अरे येत नसन तिला, ती काय गडी माणूस आहे का? नीट एकदा दाखवून दे काय काम करायचंय काय नाही. होय सुनबाई, तू बी विचारित जा त्याला काय अडलं नडलं तर.
हम्म. मी विचारते ते नुसतं रागवते, ती मारा अंगावर येते ती.
काय रे माराय गेला होय तिला? हा मारून जमत असते का? तू एवढा मोठा घोडा झालाय, तुला काम शिकवताना फटकच दिलेत का दरवेळी? मी नीट समजून सांगायचं, करून दाखवायचं आधी, आणि मग बोल ना तिला.
अहो तात्या फक्त पाईपच जोडायला सांगितलं होतं तिला.
अरे पाईपच जोडायला सांगितलं होता मान्य आहे, पण तिने जोडलं नसेल आतापर्यंत. एकदा दाखवून दिलता का तू तिला कसा जोडायचा काय?
नाही.
मग कसं जमन तिला? मोटर बिटर चालू असली पाण्याच्या हिसक्याने निघत असेल पाईप, काय करायचं तिने? एकट्या माणसाला तुला तरी जोडता येईल का मोटर चालू असल्यावर पाईप?
अहो बंद होतं, मी मोटर चालू करायला गेलो होतो.
मोटर चालू करायला जाण्यापेक्षा हिथंच तिला जोडू लागला असता, पुढल्या बारीने तिने स्वतःहून जोडला असता पाईप. अरे मारून हाणून काय होत नाही, नीट प्रेमाने गोडीने समजून सांगत जा आधी.
होय सुनबाई?
हम्म.
आणि तू बी इचरत जा आधी काय काम करायच्या आधी. आणि हे बघ, तिच्यावर परत हात उचलायचा नाही बरं का. अरे ही सून म्हणजे घरची लक्ष्मी असती. बाहेर तिचं घर सोडून ती आपल्या घरी राहायला आली, आता आपल्या घराचा सगळा कारभार बघणारी, आणि तुम्ही तिला अशी पायतानागत वागणूक देता होय? हाणताय जोडताय, वाटेव पडली का ती? ती सुखी असन तर घर सुखी राहीन, एवढं लक्षात ठेव फक्त तू. आतापर्यंत तिला हिडीस फिडीस वागणूक दिली ना, घरात काय नाही राहणार, आपल्या घराचा अख्खा नरक होऊन जाईन.
अहो तात्या, मला पण वाटतं त्यांनी काम करावं.
हा, काम करावं, काम केलंच पाहिजे. घरातली सून आहे ना ती, तिने घराची जबाबदारी उचलली पाहिजे, रानातली सुद्धा उचलली पाहिजे. आणि तू एकटा किती आदाबला तरी काय उपयोग नाही. तिचा हातभार असेल तरच तुमच्या शेतीला प्रगती आहे. पण हे बघ, परत जर तिच्यावर हात उचलला ना तर तुला घराबाहेर काढीन मी आधी.
बर.
हा, वागणूक नीट देत जा तिला. ती काय पायातली वाहन नाही तुझ्या, कशी उचलून टाकून द्यायला. अरे लक्ष्मी म्हणतात त्या पोरीला, एवढी तरी जाणीव ठेव. अरे काम करा तुमची आता, आणि परत असली कलकल ऐकू नाही आली पाहिजे मला, कळलं का पोरी? आणि तू बी नीट लक्ष देऊन ऐकत जा काय सांगतोय काय नाही त्यो. हे तुला मालक म्हणून सांभाळायचंय, तुला काय कामाला नाही ठेवली इथं. तेव्हा मालकाच्या बुद्धीने चाल. चला, काय काय जोडायचं जोडा.
चल चल, शिक्केत तुला हे पाईप कुठं जोडायचा आहे.